भिंगी फ्राय बघितले आपण. आता भिंगीच्या डोक्याकडचा आणि शेपटीकडचा तुकड्यांचा रस्सा बघणार आहोत, मालवणी रस्सा. त्याच्यासाठी अर्धी वाटी ओले खोबरे, ओली हळद एक चमचा, एक चमचा धने.
बडीशेप पाव चमचा, मेथी दाणे आणि पाच सहा त्रिफळे,
एक कांदा, एक कांदा लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि फोडणीसाठी लसूण. हे सगळं गरगरीत वाटून घ्यायचं आहे. कैरीचा कोळ घेतला आहे आंबटसाठी, तुम्ही कोकम किंवा चिंच घेऊ शकता. चिंच नॉर्मली मी घेत नाही, थोडीशी गोडूच असते कधी कधी. बेडग्या मिरच्या आणि तिखट ल लवंगी मिरची, चार पाच बेडग्या आणि दोन लवंगी तिखटपणा येण्यासाठी मिक्स घेतल्यात. तुम्ही नुसती बेडगी वापरू शकता तिखट नको असेल तर. पण मालवणी सार माशाचं म्हटलं की थोडं झणझणीत आणि तिखटच लागतं. तुम्ही बेडगी मिरच्या पण पाच सहा वाढवून पण तिखट करू शकता, पण मी दोन लवंगी घेतल्यात, त्याने छान एक तिखटची चव येते. आता हे गरगरीत मऊ सगळं वाटून घ्यायचं आहे. सोरकुलामध्ये फोडणीमध्ये ठेचलेला लसूण, कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. मसाले काय काय वापरलेत मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, किती प्रमाणात वापरलेत. एक पाच सहा तुकडे आहेत डोक्याच्या आणि शेपटीकडच्या मिळून. आणि एवढा सोरकुल भरून आपण ते थोडी घट्ट चटणी बनवते भाकरीबरोबर खाण्यासाठी आणि राईसबरोबर पण. उकडा राईस असेल मऊ शिजलेला ना, तर अप्रतिम लागतं. आता हे वाटण वाटलेलं टाकून छान परतून घ्यायचं. खोबरेल तेल वापरले फोडणीसाठी, तुम्ही कोणतं तुम्हाला आवडत असेल ते वापरा. पाणी घालून पातळ करून घेतले आणि छान उकळी आली की त्याच्यामध्ये आपण तुकड्या सोडणार आहोत. फिश कुक व्हायला वेळ नाही लागत, लवकर होतो, त्यामुळे ह्याला छान एक उकळी काढून घ्या. सोरकुलात बारीक गॅसवर शिजवलं ना तर छान ते शिजतं आणि गरम राहतं बराच वेळ. मीठ चवीनुसार. उकळी आली आहे, उकळल्यानंतर थोडं ते वर आलं आहे तर थोडंसं मी एक वाटी बाजूला काढलं आहे, ते नंतर मग मिक्स करेन. तुकड्या टाकून घेऊया आणि बारीक गॅसवरच उकळून घेते. गॅस मोठा केला तर ते ओतू जाईल. थोडंसं ते सोरकुल पूर्ण भरलं आहे. आता हे छान उकळलं आहे, वरून गार्निशिंग कढीपत्ता. मस्त आस्वाद घ्या भाकरी आणि चपातीबरोबर भिंगीची चटणी.